मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवन थांबल्यासारखं वाटतं, काही करण्याची आपली इच्छा होत नाही किंवा आपण हरलो आहोत ही अनुभूती, याची जाणीव किंवा हे विचार आपल्यामध्ये येतात आणि या गोष्टीने मग आपण निराश होतो. जीवनामध्ये काही उरले नाही असे सुद्धा आपल्याला वाटते. जीवन डबक्यासारखे झाले आहे असा आपण विचार करतो. काहीही आपल्याला नवीन सुचत नाही किंवा आता काही बदल करणे शक्य होणार नाही, तर असे वेगवेगळे विचार आपल्या मनामध्ये येत राहतात. मित्रांनो, असेच आपले संदर्भात झाले असेल, जीवन प्रवाह एक थांबलेला आहे असे जर विचार आपले होत असतील तर नक्कीच यासाठी एक गोष्ट आपण करणे अतिशय आवश्यक आहे. मित्रांनो, जीवन थांबले आहे, जीवन प्रवाह हा स्तब्ध झालेला आहे, स्थिर झालेला आहे आणि अशा या स्तब्ध स्थिर झालेल्या जीवन प्रवाहाला आपल्याला सुरू करायचे आहे. मित्रांनो, आपण जर कुठली गोष्ट केली नाही किंवा इथून जर आपण कार्य केले नाही तर नक्कीच कोणीतरी आपली जागा घेईल. मित्रांनो, हा विचार आपल्यामध्ये स्फुरणे येणे अतिशय आवश्यक आहे. आपण जर याच ठिकाणी बसून राहिलो तर नक्कीच ती कोणीतरी जागा बळकवू शकते, म्हणजेच आपल्याला धोका हा निर्माण होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, जी आपली जागा आहे, जे आपले व्यक्तिमत्व आहे ते आपल्याला परत प्रवाहित करावं लागेल. आपला विचार प्रवाह परत सुरू करावा लागेल. आपले कार्य परत सुरू करावेच लागेल. मित्रांनो, अशा पद्धतीने जेव्हाही स्वतःला आपण सांगू तर नक्कीच आपण कार्य करायला सुरुवात करू. आपला जीवन प्रवास थांबलेला जो आहे तो नक्कीच आपल्याला सुरू झाल्याची अनुभूती येईल. आपण नक्कीच कार्याला सुरुवात करू. मित्रांनो, अशा पद्धतीने आपला खंडित प्रवास किंवा जीवन प्रवास हा आपण सुरू करू शकतो. मित्रांनो, अशाच पद्धतीने विचार करणे शिका, नक्कीच आपल्यातील बदल आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, हा विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.